मोस्ट वॉन्टेड गुंड अण्णा लष्करेच्या पायावर गोळी मारून मुसक्या आवळणारे दबंग अधिकारी सोमनाथ घारगे अहिल्यानगरचे नवे SP म्हणून रुजू झालेत. कुख्यात गुंड अण्णा लष्करेवर कारवाई करणारे आणि सोने तस्करीसह गुन्हेगारीला आळा घालणारे अधिकारी सोमनाथ घारगे जिल्ह्याचे नवे पोलीस अधीक्षक म्हणून रुजू झाले आहेत. त्यांच्या पुनरागमनानं गुन्हेगारीविरोधात कठोर कारवाईची अपेक्षा व्यक्त होत आहे. अहिल्यानगर जिल्ह्याचे नवे पोलीस अधीक्षक म्हणून सोमनाथ घारगे यांची नियुक्ती झाली असून त्यांनी 23 मे 2025 रोजी कार्यभार स्वीकारला आहे. रायगड येथे पोलीस अधीक्षक म्हणून कार्यरत असलेले घारगे यांनी यापूर्वी श्रीरामपूर येथे उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून काम करताना कुख्यात गुंड अण्णा लष्करेच्या पायावर गोळी झाडून त्याच्या गुन्हेगारी कारवायांना आळा घातला होता. त्यांच्या या धाडसी कारवाईमुळे ते चर्चेत आले होते. मागील पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची बृहन्मुंबई येथे पोलीस उपायुक्त म्हणून बदली झाल्याने घारगे यांच्याकडे आता अहिल्यानगरच्या पोलीस दलाची धुरा आली आहे. गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्यासाठी आणि जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी त्यांच्यापुढे मोठे आव्हान आहे. श्रीरामपूर येथे उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून काम. सोमनाथ घारगे यांनी अहिल्यानगर जिल्ह्यात 1 ऑगस्ट 2006 ते 22 जानेवारी 2009 या कालावधीत श्रीरामपूर येथे उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून काम केले होते. या काळात त्यांनी कुख्यात गुंड अण्णा लष्करेच्या गुन्हेगारी कारवायांना आळा घालण्यासाठी थेट गोळीबाराची कारवाई केली होती. अण्णा लष्करेंच्या पायावर गोळी झाडून त्याला जखमी करत त्याच्या मुसक्या आवळल्या होत्या. याशिवाय त्यांनी सोने तस्करीच्या एका मोठ्या प्रकरणात 50 तोळे सोने जप्त करून तस्करीच्या रॅकेटला खीळ बसवली होती. इराणी टोळीवरही त्यांनी कठोर कारवाई करत गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या या धाडसी आणि परिणामकारक कारवायांमुळे त्यांना कायदा व सुव्यवस्था राखण्यात यशस्वी अधिकारी म्हणून ओळख मिळाली. त्यांचा थेट नागरिकांशी संवाद साधण्याचा आणि समाजमन जपण्याचा दृष्टिकोन त्यांना इतरांपेक्षा वेगळं ठरवतो. अनुभवांचा जिल्ह्यासाठी फायदा. घारगे यांनी अहिल्यानगरसह छत्रपती संभाजीनगर, अमरावती, बृहन्मुंबई आणि रायगड येथे विविध पदांवर काम केलं आहे. त्यांच्या अनुभवाचा आणि धाडसी स्वभावाचा फायदा अहिल्यानगर जिल्ह्याला होणार आहे. राकेश ओला यांच्या कार्यकाळात शहरातील प्रमुख चौकांमध्ये CCTV कॅमेरे बसवण्यात आले आणि पोलीस वसाहतींचा प्रश्न मार्गी लागला. आता घारगे यांच्यापुढे जिल्ह्यातील वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्याचं आव्हान आहे. विशेषतः वाळू माफिया, अवैध धंदे, अवैध दारू, गुटखा विक्री आणि संघटित गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्यासाठी त्यांना पोलीस दलाची संख्या वाढवणं आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणं आवश्यक आहे. घारगे यांनी यापूर्वी रायगड येथे पोलीस अधीक्षक म्हणून केलेल्या कामगिरीमुळे त्यांच्याकडून मोठ्या अपेक्षा आहेत. घारगे यांच्यासमोरील आव्हाने.
अहिल्यानगर जिल्ह्यातील गुन्हेगारीच्या वाढत्या घटनांवर नियंत्रण मिळवण्यासाठी घारगे यांना कठोर पावले उचलावी लागणार आहेत. त्यांनी यापूर्वी श्रीरामपूर येथे दाखवलेली तत्परता आणि धाडस यामुळे त्यांच्यावर विश्वास ठेवला जात आहे. वाळू माफियांवर कारवाई, अवैध धंद्यांवर नियंत्रण आणि सामाजिक सलोखा राखणे यासाठी त्यांना स्थानिक नागरिक आणि प्रशासनाशी समन्वय साधावा लागेल. अहिल्यानगरच्या नागरिकांना आता घारगे यांच्याकडून कायदा व सुव्यवस्थेची हमी आणि गुन्हेगारीविरुद्ध कठोर कारवाईची अपेक्षा. आज दिनांक न्यूज मराठीसाठी संपादक श्रीनिवास रेणुकादास, अकोले.